नमस्कार मंडळी, मी पी एस I Mane. तसा मी मुंबईला असतो, पण पंधरा दिवसापूर्वी या झापवाडीमध्ये दोन खून झाले. एकाच रक्ताचे दोन नाते संपले. त्या तपासासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची नेमणूक या झापवाडीमध्ये केली. पण पंधरा दिवस झाला आरोपीचा शोध चालू आहे, पण आरोपी आमच्या हाती काही लागला नाही. तसा एक आरोपी आमच्या खाली बसून घ्या, बसा खाली, खाली बस. कायद्याच्या चौकटीत आहे, पण तो हरामखोराचा आज रिमांडचा शेवटचा दिवस आहे. पण तो हरामखोर गुन्हा कसा कबूल होत नाही तेच पाहतो मी. गुन्हा कबूल झाला नाही तर नावाचा पी एस I Mane हे नाव सांगणार नाही. आणि मग हे घेऊन या ते हरामखोराला पुढं. अरे हा गुन्हा कबूल झाला का नाही?
अजिबात गुन्हा कबूल होत नाही. हा मारून मारून जाम केला तरी गुन्हा कबूल होत नाही हा.
म्हणजे इतका मारून सुद्धा हा गुन्हा कबूल होत नाही. अरे नावाचा पी एस I Mane म्हणतात मला, तो गुन्हा कसा कबूल होत नाही ते पाहतो मी आज. अरे हरामखोरा, अरे खून केलेस का नाही? अरे खून केलेस का नाही सांग.
साहेब, ओ मारू नका हो साहेब, मारू नका. हा साहेब, मी एक नाही तर दोन खून केले.
माय गॉड,
हा दोन खून. पण मी खून का केले, कशासाठी केले याची सगळी माहिती मी कोर्टात सांगेन. त्याला साहेब कोर्ट मला जी शिक्षा देईल मी आनंदानं भोगायला तयार आहे, पण मारू नका हो.
पाहिलं, पी एस I Mane म्हणतात आम्हाला. म्हणजे तू इथं सर्व सांगणार नाही, सर्व हकीकत तू कोर्टात सांगणार. तर ठीक आहे. आणि उभे घेऊन चला जरा कोर्टात.
राम राम दादा. जेवण बिवण झालं ना सगळ्यांचं? अरे माझं नाही झालं राव, बिना बापाच्या लेकराला जीव कोण घालतो? एवढी उडसा काकडा आईने जन्माला घातलं, आईनं डोळं दाखलं, देवा घरी गेली, बापाने विचार केला मी आपीच्या पायाचं जन्माला आलं आणि माझी बायको मेली. बापाने आम्हाला दाराच्या बाहेर हाकलून दिलं. लहानसा काकडा बापानं देवाचं डोळं झाकलं. मग गावाच्या बाया जमा झाल्या, आम्हाला उचललं, मारुतीच्या देवळात नेलं. मग कोणी दुधाची बाटली आण, कोणी बाळवत आण, कोणी कपडे आण, कोणी पाळणं आण. त्या पाळण्यात आम्हाला घातलं. बारा दिवसांनी एका म्हातारीनं कान फुकलं. मांजरागत चाव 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 करायला लागलो, म्हणून नाव ठेवलं चिक्या. झालं. कोणी अनपाणी घातलं, कोणी साळाचं दार दाखवलं. लहानाचं मोठं झालो, वयात आलो. म्हणलं गावानं आपल्यासाठी एवढं केलं ना, आपण गावासाठी काहीतरी केलं पाहिजे, गावाचं उपकार फेडलं पाहिजे. म्हणून गावचं उपकार फेडायला सरपंचाच्या पोराला जुगार खेळायला शिकवलं. होऊन द्या म्हणलं, गावचा विकास होईल होईल.
पाटलाच्या पोराला दहा रुपये शिकवली, चेअरमनच्या पोराला आकडा लावाय शिकवलं. चेअरमन पाटील सरपंच एकत्र आलं, त्यांनी विचार केला, हरामखोर लहानपणापासून गावानं सांभाळलं ना आपल्या गावालाच एक कीड लावायला लागले, हे पोरग काही नीट जगू देणार नाही, आपली पोरं बिघडावी. मग पहिले ही घाण गावातून काढा. आता गावातून काढा. जोडीदारांनी आणून माझ्या कानात सांगितलं, म्हणलं चिक्या आपला अनपाण्याचा दाना इथून उठलाय, आता ह्या गावातून दुसऱ्या गावाला जायला गेलंच पाहिजे. तर पोटा पाण्यासाठी कांच्या तरी गावाला हुडकतो, काम भेटलं तर ठीक, नाही तर परत ह्याच गावात येऊन बसतो. येतो.
चिंता से घटे चतुराई, दुख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, काही काही दास कबीर. चिता आणि चिंता नाण्याच्या दोन बाजू आहेत. चिता माणूस मेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी जावं लागतं आणि चिंता माणूस जिवंत असताना त्याच्या भोवती घिरट्या मारत सारखी फिरत असते. त्याचप्रमाणे आम्हाला ही चिंता लागली आणि ती फक्त पैशाची. कारण या जगात पैसा आहे तर माणूस आहे आणि पैसा नाही तर त्याच माणसाची किंमत याच जगाच्या बाजारात फक्त शून्य आहे. आणि यासाठी मला भरपूर पैसा कमवायचा आहे. पैसा हाच या प्रतापचा परमेश्वर होऊन बसलाय. आम्ही लहान असतानाच आमचे वडील दारूच्या नशेत विहिरीत पडून मेले. तेव्हापासून आमच्या आईनं आमचा सांभाळ केला. पण दुर्दैव त्या म्हातारीचं, दोन्ही डोळ्याला भीत आंधळी झाली. आता जगते कशी तरी काठीच्या धारावर आणि कुणाच्या तरी सांगण्याच्या आवाजावरती ओळखली जाते. थोड्या दिवसाची सोबती आहे. गेली असेल मंदिरात दर्शनासाठी. आज तिचा रस्ता अडवून धरतो आणि त्याला विचारतो, सांग सगळे इस्टेट हे माझ्या नावावरती कधी करणार? बऱ्या बोलानं ऐकली तर ठीक, नाही तर तिचा कायमचाच काटा काढतो. जायला पाहिजे.
विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवरी
ही आमची जन्मदात्री, धर्मदात्री नाही त्या प्रतापची साता जन्माची वैरी नाही वैरी. एकाच आईच्या उदरात जन्म घेतलेली आम्ही दोघं सख्खी भावंड. मी थोरला प्रताप आणि माझा धाकटा विकास. पण या म्हातारणीचा जीव त्या विकास वरती आहे. थोड्या सौदी सगळी स्टेट ही त्या विकासच्या नावावरती करणार आहे आणि मला गावात भीक मागायला लावणार. पण नाही, या जन्मी मी असं होऊ देणार नाही. आज शेवटचा विचारतो, नाही तर कायमचा तिचा काठाच काढतो.
अरे प्रताप, अरे इतक्या वेळ कुठे गेला होतास रे बाळा?
मसनात गेलो होतो, माझी काळजी करू नकोस.
असा का बोलतो रे?
आणि इतक्या वेळ कुठे गेला होतास? जगतेस ना काठीच्या आधारावरती आणि कुणाच्या तरी ओळखीच्या आवाजानं ओळखतेस तू. तुझ्या मुलाला तू ओळखलंस. हम्म हा
अरे चल बाळा, स्वयंपाक केला, दोन घास.
चुप, आधी सांग. ए थेरडे, माझ्यासाठी काय केलंस तू? काय केलंस माझ्यासाठी?
अरे काय केलंस म्हणून का विचारतो रे? अरे आईला दोन्ही मुलं सारखेच ना. अरे तुझ्यासाठी मी एक अनमोल दागिना ठेवलाय.
अनमोल दागिना आहे,
हो बाळा.
मग आधी सांगायचं की नाही? मला ठाऊक आहे माझ्यावरती तुझा किती जीव आहे. पण आज जेवणाची लयच घाई चालवली, कधी जेवणासाठी मला विचारलं नाही. ए आई, जेवणामध्ये नक्कीच तू विष घातला असेल ना? घातलंय की नाही?
नको रे प्रताप, अरे आईच्या काळजाला चिमटा गेला असं काही बोलू नको रे. अरे आईला दोन्ही मुलं सारखेच रे.
काय म्हणालीस? आईच्या काळजाला चिमटा घेऊ नकोस. मला बोलावणं सगळी स्टेट माझ्या नावावरती केली तर ठीक, नाही तर त्याच आईचं काळीज हे उपसून फेकून दे. अरे काय म्हणाले तू मगाशी?
अरे तुझ्यासाठी एक अनमोल दागिना ठेवलाय मी.
मला वाटलंच होत विकासपेक्षा माझ्यावरती तुझा खूप, कारण तुझ्या म्हातारपणाचा काठीचा आधार हा प्रताप आहे. प्रताप.
चल चल बाळा चल.
हे बघ आई, मांजरीची दात पिलाला बोचत नाही पाहावा. मी किती तुला वाईट बोललो तर त्याचा तुला राग येणार नाही आणि याचा पश्चाताप मला झालाय.
नाही बाळा.
हे बघ, चुकलो मी, भावनेच्या आरी जाऊन नाही त्या शब्दाने मी तुझा अपमान केला. आईची माया ममता या प्रतापनं ओळखलीच नाही. हे बघ, वाटलंच तर मी तुझ्या पाया पडतो, क्षमा कराय मला, क्षमा.
अरे अरे उठ बाळा उठ. अरे असं नको रे करू. अरे रागाच्या भरात तू बोलला. चल सोड बरं हा राग. चल दोन घास खाऊन घे बाळा. चल रे बाळा.
अनमोल दागिना आई, या प्रतापसाठी तो अनमोल दागिना ठेवलाय. चल बघू आधी त्या दागिन्यात
मुंबई नगरी जशी बाका दुसरी रावणाची लंका, तिचा वाजवितो डंका. आईला लावणी म्हणलं ना का तिच्या आईला नुसतं काळीज लग लगून जात. आमच्या गावच्या यात्रेला बाजाराला तमाशा यायचा ना, म्हणून तमाशा ती बाई बघायचो ना काढून नुसतं असं वाटायचं का नुसतं नाचावा. पायात साळ, आंबडीचा बुचडा, असा कपाळाला भलं मोठं टिकलं, नऊवारी लुगडं आणि ढोलकीच्या तालावर खान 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 ही लावली व्हायची. त्या लावणीमध्ये मी मुंबई नावाचं हे अक्षर वाचलं, ऐकलं आणि मग ध्यानात आलं, या त्या गावाला जाऊन नाच करण्यापेक्षा आपलं सरळ मुंबईला चालायचं. मुंबई म्हणजे बिगर विशीचं गाव आहे. तिथं अनेक धर्माचे अनेक लोक राहतात, अनेक भाषिक राहतात. तिथं जायचं, पोटा पाण्याची सोय झाल्याशिवाय राहणार नाही. तर मुंबई नगरी ही कुणालाही उपाशी मरू देत नाही. मनात आलं मुंबईला जायचं. अरे काय त्या गाड्या, काय ते बंगलन, काय त्या बिल्डिंगी, अरे अरे मजाच मजा. मी मनाशी ठरवले आता पाचकं बांधायचं आणि मुंबईला निघायचं. मंडळी आता आपली भेट परत मुंबईला.
अगं बाय बाय बाय, किती उशीर झाला. माझा जीव अजून काय आला नाही. त्यांची थोडा वेळ वाट बघावी म्हणजे झालं. आव, आलाय का तुम्ही? कुठे होता इतका इतका उशीर?
कामाचा व्याप इलेक्शन जवळ आलया, सगळ्या दोरा ह्या आमच्या खांद्यावरती आहेत.
हा का?
ते काम केलं नाही तर पैसा कुठून मिळणार? कसला विचार करत होतीस तू?
मी विचार करत होती नाही, तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला.
गोष्ट सांगायची?
हा,
अरे वा, आज खूप आनंदात दिसतेस तू. हा, कसली गोष्ट सांगणार आहे?
तुम्हाला राखता नाही येणार ना?
अगं यात कसला अतोनात प्रेम करतोय मी तुझ्यावरती, तू माझ्यावरती. आपल्या प्रेमाचा हित अंतच नाही.
हा, नाही.
अतोनात प्रेम करते ना माझ्यावरती तू, का लटक प्रेम करतेस?
हा
अरे
अहो खरं प्रेम करते मी तुमच्यावर.
काय गोष्ट सांगणार आहे?
सांगू का?
हा हा
अहो तुमच्या प्रेमाचा अंकुर माझ्या पोटात वाढतो.
खामोश! बोलता बोलता आमच्या काळजाला हात घालून आमचं काळीज ओढण्याचा प्रयत्न केला.
काय
आमचा अंकुश तुमच्या पोटात वाढतोय.
वाढतो?
ही गोष्ट जर गावात समजली तर गावातली माणसं माझ्या तोंडात शेण घालतील, मला तोंड दाखवायला जागा राहणार नाही.
हा मग आता काय करायचं आपण?
ठीक, काय हरकत नाही. न कळत चुकत आपल्या हातून ही गोष्ट घडली, घडायला नको पाहिजे होती, तर तो आधीच मला सावध करायला पाहिजे होतं.
नाही
आता यासाठी आपल्याला गाव सोडून मुंबईला जावं लागेल आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर माझ्या ओळखीचा डॉक्टर आहे मध्ये एम डी, त्याच्याकडे जाऊ.
जाऊ जाऊ. हा
तिथे तुझी डिलिव्हरी बाळातपण झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम करू.
बर.
अगं वेडे, ज्यापासून माझं प्रेम तुझ्यावरती बसलं तेव्हाच मी ठरवलं होतं मुंबईला एक आलिशान बंगला घेतलेला आहे आणि त्या बंगल्याचं नाव मी कल्पतरू ठेवलंय.
हा
का? कारण तुझी मला तू गेल्यानंतर वेळोवेळी आठवण यावी म्हणून मी त्या बंगल्याचं नाव कल्पतरू ठेवलंय.
म्हणजे माझंच नाव दिलं.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तिथं आम्ही तुझ्या सौंदर्याला भुललो म्हणून आमचा स्वाभिमान गहाण ठेवला नाही.
हा काय? हा हा नाही नाही.
स्त्री जरी सोन्याचा साज असला तरी ते रूपाच्या ठेवून चालत नाही. लक्षात आलं ना? तुझे नऊ दिवस नऊ महिने पूर्ण भरत आले. तब्येतीची काळजी घे, मुलाकडे लक्ष द्यायला हवंय.
हा.
आपल्या घराण्याचा वारस आहे तो वारस. चलायचं ना?
मी विकास, थोरला भाऊ प्रताप. आम्ही दोघं लहान असतानाच वडील वारले. आमच्या आंधळ्या आईने आमचा सांभाळ केला आणि शेजारच्या पारोबाईने तर फार जीव लावला. आता वडिलांची सर्व इस्टेट माझ्या नावावर केली असा प्रतापला संशय आहे, म्हणून तो आईला सारखा त्रास देतो आणि मला पाण्यात पाहिल्यासारखंच करतोय. ह्याच गावातली एक बाहेर केली बाई आहे, तिचं नाव आहे कल्पना. त्या कल्पनाच्या प्रेमात हा प्रताप पडलाय आणि प्रतापपासून तिला दिवस गेले. आता ह्या गावात बोभाटा होईल म्हणून तो तिला घेऊन मुंबईला निघून गेलाय. काय करायचं आपल्याला, जाऊ द्या. पण झापवाडीपासून दोनशे किलोमीटर अंतरावर एक शहर आहे. त्या शहरात मी हॉटेल नोकर म्हणून काम करतोय आणि जो मिळेल पैसा तो आईला पुरवतोय. आता बराच दिवस झाले आईला भेटलो नाही. केव्हा एकदा आईला भेटेल असं मला झालंय आणि दोन दिवसाची रजा घेऊन आलोय. चला लवकर आईला भेटायला गेलं पाहिजे. येतो मी.
ये, ये. आवडलं का तुला बंगला?
लय भारी आहे वा.
आता झालं ना तुझ्या मनाचं समाधान?
झाले झाले.
मग जाऊ ना मी आता.
अहो कुठे चालले?
का बरं?
अहो एवढे मोठे बंगल्यात आपण दोघांच जण.
हम्म.
मग माझ्या हाताखाली एखादा घरगडी बघा, मला यांनी काम जमत नाही.
अरे हा, आता या बंगल्यामध्ये तुझ्या हाताखाली काम करणारा एखादा नोकर पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
पण या मुंबई शहरामध्ये कोण नोकर भेटेल आणि त्या नोकरावरती विश्वास तरी ठेवायचा कसा?
तुम्ही घेऊन तर या.
ठीक आहे, अगं तुझ्यासाठी मी काय पण करायला तयार आहे. तुझ्यासाठी माय डार्लिंग, काय पण.
चालेल. मालक गेलं घरगडी बघायला. आता त्यावर मी पण थोडा आराम करून घेते. ते आले का नाही मग आंघोळ करते, मग काही नाश्ता पाणी असेल ते बनवणार. अरे हे पांडुरंगा, अरे कशी वेळ आली रे माझ्यावर. माझे दोन सोन्यासारखे पात्र, एक आहे शहरात आणि एक कुठेतरी गावात काम करतो. मधून मला पैसे पाठवतो आणि माझा सांभाळ सुद्धा माझा विकासच करतो. बाजूची पारू मावशी ती माझी खूप काळजी घेते, पण किती दिवस झाले माझ्या विकासचा आवाज नाही ऐकला.
आई, ए आई,
अरे हा तर माझ्या विकासचा आवाज. विकास, अरे आलास बाळा, कसा आहेस तू?
अगदी मजेशीर आहे. मला सांग आई, तुझी तब्येत कशी काय आहे?
मी एकदम ठीक आहे बाळा.
अरे तुला एक आनंदाची गोष्ट सांगायची राहूनच गेले.
काय रे बाळा?
अरे प्रतापने लग्न केलंय आणि त्याला मुलगा सुद्धा झालाय आणि तो मुंबईला राहायला सुद्धा गेलाय.
काय खरंच?
हो,
अरे जाऊ दे, पण तू सुखी आहे ना?
सुखी आहे.
एक काम कर ना विकास, मला प्रतापला भेटायला घेऊन चल ना, आणि नातवाला पण भेटायचं आहे मला.
ठीक आहे आई, मी तुला प्रतापला भेटायला घेऊन जाईल, पण एका अटीवर.
काय रे?
मी तुला त्याच्या बंगल्याजवळ सोडेल, पण मी बंगल्यात येणार नाही.
अरे असं का करतोस रे? अरे किती म्हटलं तरी तुझा सक्का भाऊ आहे विकास.
आई, जो जन्मदात्या आईला सांभाळू शकत नाही तो मुलगा कसला? हा
बर ठीक आहे, एक काम करशील पुन्हा परत येताना एक आखरी इच्छा आहे रे मला, त्या माऊलीचं दर्शन घे.
सांग ना. अच्छा अच्छा अच्छा, तुला आळंदीला घेऊन जाऊ, माऊलींचं दर्शन करू.
हो हो बरोबर, चल चल.
अच्छा ठीक आहे, चल चल तयारी कर, चल.